नमस्कार, मी रामेश्वर बद्दर, Marathwada Neta यूट्यूबमध्ये आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना वित्त गेले, एवढे सारे अनर्थ एकट्या विद्येनं केले. अशा प्रकारचा शिक्षणाकडे कालचा पाहण्याचा दृष्टिकोन वेगळा होता. शिक्षणाचं ज्ञान हे सर्वात मोठं होतं. कोणीही शिक्षणाची चोरी करू शकत नाही, कोणीही शिक्षणाचा बाजार करू शकत नाही, अशा प्रकारचं एक चित्र होतं. दुर्दैवानं योगायोगानं समाजामध्ये शिक्षणाचं बाजारीकरण झालेलं आहे. याला वाढती महागाई, वाढती बेकारी हे जबाबदार आहेत. एकेकाळी शिक्षण संस्था या गावातील विश्वस्त लोक उभा करायचे. आजकाल दिवसेंदिवस संस्था या प्रायव्हेट लिमिटेड, मी, माझी बायको, माझा मुलगा, माझा भाऊ आणि या ठिकाणी नोकर भरतीला डोनेशन, ॲडमिशनला डोनेशन आणि मग वेगवेगळे ॲग्रिकल्चर असेल, टेक्निकल असेल, व्होकेशनल असेल, अशा प्रकारचे अभ्यासक्रम हे काढले जात आहेत. या ठिकाणी आपल्या संभाजीनगरचा विचार करत असताना सरस्वती भुवन संस्था, खोलेश्वर संस्था, योगेश्वर संस्था अशा प्रकारच्या अगोदर या नामांकित संस्थाबरोबरच लातूरची दयानंद शिक्षण संस्था, त्याचबरोबर महात्मा आपले राजर्षी शाहू शिक्षण संस्था, महात्मा फुले संस्था आणि हळूहळू हळूहळू महात्मा बसवेश्वर संस्था, मग इंजिनिअरिंग कॉलेज, मग त्या ठिकाणी वेगवेगळे बी फार्मसी, डी फार्मसी आणि अशा प्रकारची परिस्थिती असताना दुर्दैवानं जेव्हा शिक्षणाचं अर्थकारण येतं तेव्हा आपल्याला पाहायला मिळतं की राजर्षी शाहू महाविद्यालयाच्या अध्यक्षाला पत्रकार परिषद घेऊन भ्रष्टाचार मांडावे लागतात. या ठिकाणी शाहू महाराज ओक्सा भोक्षी रडत असतील, कारण ज्या लोकांनी ही संस्था उभा केली त्यामागचा उद्देश काय होता? डॉक्टर जय वाघमारे त्यांच्या शब्दाला किंमत देऊन विलासरावजी देशमुख असतील, शरदचंद्र पवार असतील, या अनेकांनी सहकार्य केलं. शिवराज पाटील चाकूरकर यांच्यामुळं महात्मा बसवेश्वर शिक्षण संस्थेला सहकार्य केलं. अंबाजोगाईला इंजिनिअरिंग कॉलेजला ग्रीन बेल्ट मिळाला. अशा प्रकारची संस्थेची अवस्था झाली. त्याचबरोबर लातूरच्या दयानंद शिक्षण संस्थेत आर्ट्स, सायन्स, कॉमर्स, लॉ, विधी अशा वेगवेगळ्या फॅकल्टी झाल्या. ते चंद्रशेखर दादा बाजपाई, राजा नारायणजी लाहोटी, इनानीजी, मदनलालजी बियाणीजी, ते उंचीची माणसं ज्यांच्याकडे पाहिल्यानंतर प्रत्येकाची मान स्वाभिमानानं उंचवावी, विनम्रता. पण दुर्दैवानं शिक्षणाचं बाजारीकरण झाल्यामुळं सर्वच संस्थेला त्या मार्गानं जावं लागत आहे. शिक्षण संस्थेमध्ये अप्रुव्हलसाठी अधिकाऱ्यांना पैसे द्यावे लागतात. नॉन बजेटेड करप्शन. आपल्याला सडकेच्या कामात, तळ्याच्या कामात कुठंतरी पैसे खर्च करताना करप्शन केलं जातं, पण शिक्षणाच्या क्षेत्रात मात्र जवळजवळ महाराष्ट्रात सगळीकडंच अत्यंत अवाच्या सवा रेट कार्ड निघालेले आहेत आणि याला कोणतीही संस्था अपवाद नाही. आम्हाला सार्थ अभिमान वाटतो. आम्ही दयानंद कॉमर्सचे विद्यार्थी, त्यावेळेसचे प्राध्यापक असतील, त्यावेळेसचे प्राचार्य असतील, त्यावेळेसचे संस्थाचालक असतील, अत्यंत उच्च विचारसरणी, आपल्या पोटच्या लेकराप्रमाणे ते सांभाळायचे विद्यार्थ्यांना, प्राध्यापकांना, शिक्षकांना. पण जेव्हा या सर्व आर्थिक बाजारामध्ये लातूरला RCC classes, अमक क्लासेस, तमक क्लासेस, का हो कॉलेजमध्ये शिकवलं जात नाही का? कशामुळं लोकांना मुलांना ट्युशन लावावं लागतंय आणि त्या ठिकाणी आर्थिक उलाढाल होते. आम्हाला आठवतंय जेव्हा शिक्षणाचं बाजारीकरण होतं, विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना वित्त गेले. आता सारे प्रकार हे घडले म्हणत असताना आजकाल शिक्षणात धंदा झालाय. काही संस्था होत्या, त्या संस्थेमध्ये नोकरीसाठी डोनेशन द्यावं लागत नव्हता, कुणाला खाजगीत भेटावं लागत नव्हता. ते प्राचार्य पुरोहित, ते प्राचार्य नाकाडे, ते प्राचार्य नावाडे, ते प्राध्यापक भंडारी, ते वेगवेगळे. मी जालन्याला प्राध्यापक म्हणून काम केलं, मी बारामतीला प्राध्यापक काम केलं. त्या ठिकाणची सांस्कृतिक क्रीडाविषयक प्रगती जर पाहिली तर त्यांना गुंड पोसावे लागलेले आहेत. इथं कमांडो पोसावे लागतात, शार्प शूटर पोसावे लागतात, लोकांना धमक्या देण्याचं पाप केलं जातं. गेटवर जेव्हा कमांडो येतात तेव्हा समजायचंय शिक्षण हे अराजकतेच्या दिशेनं चाललेलं आहे. निश्चित प्राध्यापक जबाबदार आहेत. आम्ही काय म्हणतो, त्यांना जर एक प्राध्यापकाला 1.5 लाख पगार, दुसऱ्या प्राध्यापकाला 15,000 पगार, 15,000मध्ये त्याच्या बायकोला त्यानं चोळी, लुगडं, ड्रेस, लिपस्टिक आणू शकतो का? पण आम्ही मात्र संस्था चालक म्हणून घेत असताना काय मध्ये बसवेश्वर शिक्षण संस्थेची अवस्था झाली होती. काय शाहू कॉलेजचं चाललंय? दयानंद शिक्षण संस्था एक नाव उच्च महान, पण त्यामध्ये अपप्रवृत्ती घुसतात की काय अशा प्रकारची जेव्हा भीती वाटते तेव्हा पुन्हा एकदा दुसरा चव्हाण हा ट्युशन क्लासेसच्या माध्यमातून असेल, महाविद्यालयाच्या माध्यमातून असेल, कुठं खून मर्डर मारामाऱ्या होतात की काय? कारण हपापाचा माल गपापाला देणार आहे. संस्था चालक कुणाला जाहिराती देतात म्हणजे उपकार करत नाहीत किंवा ब्राशी मारून देत नाहीत. जेव्हा की कुठलाही संस्था चालक हा पिढ्यानपिढ्या संस्थात असते त्यावेळा त्या संस्थेचे किती तुम्ही चपराशी घरी वापरणार, किती काय काय यंत्रणा वापरणार, किती मोठेपणा मिळवणार. कोणत्याही माहितीच्या अधिकारात अर्ज दिला का मिरच्या लागाव्यात का त्याला मारायचं षडयंत्र रचावा? आम्ही नाव घेऊन सांगू इच्छितो, आमचे मित्र मारणाऱ्यामध्ये होते. सुपारी देण्याचा प्रकार जो शाहू कॉलेजमध्ये मागा घडला, कुणा दिली आम्हाला ठाऊक नाही. तीच अवस्था लातूरच्या, अहो जे भिकारी आहेत, जे छोटे संस्था चालक आहेत, जे जगे आहेत, आम्ही त्यांच्याविषयी म्हणणार नाहीत. पण ज्या संस्था कर्तृत्व शून्य लोकांच्या हातात आल्या, सगळीच माणसं वाईट नसतात, पण कधी कधी असं वाटतं अलीबाबा आणि 40 चोर ही संस्कृती तर आपल्याला आणायची नाही ना. निश्चित दयानंद शिक्षण संस्थेचा आम्हाला सार्थ अभिमान वाटतो. या ठिकाणचं क्रीडांगण, या ठिकाणचं विद्यापीठाचं सगळं, पण दुर्दैवानं काही अपप्रवृत्ती ह्या शिक्षण क्षेत्रात येत आहेत. मग त्या ठिकाणी ऍडमिशन, डोनेशन, मग या पक्षाचे काही प्रवेश, त्या पक्षाचे काही प्रवेश, त्या टोळीचे काही प्रवेश, त्या टोळीचे काही प्रवेश, आणि ह्या सगळ्या टोळ्याला सांभाळण्याचा जेव्हा उद्योग कधी कुणाला बिर्याणी खाऊ घालावी लागती. आज लातूरच्या तिन्ही चारी शिक्षण संस्थेवर ती वेळ नाही. निश्चित आम्ही घेतो, वरती देतो म्हणून कायम मंत्रिमंडळात राहतो हे म्हणत असताना हपापाचा माल गपापाला घेत असताना जाणीवपूर्वक विश्वस्त हे विश्वस्तासारखं राहिलं पाहिजे. शिवाजीराव पाटील कव्हेकरांची संस्था वेगळी, त्यांनी स्वतः निर्माण केली, त्यांनी सगळं स्वतः केलंय. पण इथं Shahu college, Basaveshwar college, Dayanand college, SB college, योग, अरे एवढ्या आहेत एवढ्या. आणि मग शंका येते, हे फायनान्स कंपनी आहेत का काय? आणि ज्या पद्धतीनं फायनान्स कंपन्याला शार्प शूटर सांभाळावे लागतात, याद राख, ह्याच्याबद्दल लिहिला तर याद राख. अरे कुठेतरी जातीयतेच्या भिंती निर्माण करता, यासाठी दयानंदानी संस्था काढली होती का? यासाठी महात्मा बसवेश्वर आणि महात्मा बसवेश्वर, दयानंद, शाहू, सरस्वती भुवन याला कलंकित करण्याचं काम जर होणार असेल तर आम्ही अतिरेकी निर्माण करत आहोत की काय? एक डॉक्टर निर्माण व्हायला किती पैसा लागतो, एक बी फार्मसी व्हायला किती पैसा लागतो, आणि संस्था चालकाची या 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 बसवेश्वर शिक्षण संस्थेचे अध्यक्ष सचिव या या या, शाहू कॉलेजचे या या या, दयानंद कॉलेजचे या या या. अहो त्या ठिकाणी निवडणुका होतात, इथंही निवडणुका होतात. आम्हाला या निमित्तानं जाहीर सांगावं असं वाटतं, लोकांना जन आंदोलन करायची वेळ येणार नाही. आणि ही अपप्रवृत्ती, झुंडशाही जर कोणी आणणार असेल, मग ते मराठवाड्यात कुठेही असेल, मला शरद पवार साहेबांची आठवण येते. मुलगा काय करतो? DEd college आहे, BEd college आहे, पॉलिटेक्निक आहे, व्होकेशनल आहे, इंजिनिअरिंग आहे. या सगळ्या उठा ठेवातनं शिक्षणाचा उद्देश काय आहे? आणि संस्था चालक ज्यांनी सगळं शेत विकून, प्रॉपर्ट्या विकून, व्याजानं पैसे काढून संस्था चालवल्यात, त्यांना आम्ही नाव ठेवणार नाहीत. तुम्ही म्हणाल पंक्तीला प्रपंच का करता? अहो राजानं राजासारखं वागावं, गरिबांनी गरिबासारखं वागावं. राजा जर चुकीचा वागणार असेल तर खरे राष्ट्रद्रोही कोण? कशासाठी ऍडमिशनला वेगवेगळ्या लाईनी लागतात? ठरवा ना. गरिबांना एवढं ऍडमिशन, इकॉनॉमिकली बॅकवर्डला एवढं ऍडमिशन, अपंगाला एवढं ऍडमिशन, त्यासाठी रामेश्वर बद्दलचं पत्र पाहिजे, त्यासाठी अशोक कांबळेचं पत्र पाहिजे, त्यासाठी अभयदादा साळुंकेचं पत्र पाहिजे, त्यासाठी आमच्या आमदार, ठीक आहे ना, आमदाराला द्या, अध्यक्षाला द्या, संस्था. अरे MR Patil काय लातूरचं नाव उंचावताय, काय शिक्षणाची गुणवत्ता आहे, काय शिस्त आहे. आणि आमची या निमित्तानं शिक्षणात झुंडशाही, शिक्षणात ठोकशाही, शिक्षणात हुकुमशाही, शिक्षणात अराजकता जी येऊ पाहत आहे ते उद्या महायुद्धापेक्षा भयंकर असेल. म्हणून संस्था चालकानो, ज्यांनी स्वतः संस्था काढल्या, अरे बसायला जागा नाही, खुर्डे पत्र आहेत, स्टूल आहे तर बाकडं नाही, बाकडं आहे तर स्टील नाही, स्टॉप रूम नाही, प्रयोगशाळा नाही. म्हणून शिक्षणातलं अराजकता ही थांबली पाहिजे. शिक्षणात दादागिरी येता कामा नये. शिक्षणात विनम्रता हवी. विद्या विनयेन शोभते. जेव्हा विद्यार्थ्यात विनय पाहिजे तर संस्था चालकात विनय पाहिजे. फार अध्यक्ष चांगले आहेत हो, पण बाकीचे जरा असं तसंच करतात हो. अहो ते कसं करू शकतात हो? लातूरातील ख्यातनाम माणसं सगळ्यात महात्मा बसवेश्वर संस्था, शाहू कॉलेज, काय आरोप, गंभीर आरोप. MIDC मधली जागा आवाच्या सव्वा दराने घेतली. उर्दा माझी काळे गोरे काय निवडावे निवडणारे नाही. अरे मग एखादी फायनान्स संस्था काढा ना, द्या सावकारी, ठेवा 4-5 गुंड. आम्हाला या निमित्तानं सांगावं असं वाटतं, धाक दपटशाही, गुंडा राज, अरे मौत तो आने वाली है यार, सबको आने वाली है. धमकाना बंद कर दो, दादागिरी बंद कर दो. आणि एखादी संस्था एखाद्याला जाहिरात देत असेल म्हणजे भीक देत नाही, ब्राशी मारून देत नाही किंवा आपल्या भाकरीतलं आपल्या उत्पन्नातनं देत नाही. हम पब्लिक है, ये सब जानती है. म्हणून या निमित्तानं शिक्षण क्षेत्राचं पावित्र्य राखलं जावं. शिक्षण क्षेत्रात अराजकता येऊ नये, शिक्षण क्षेत्रात गुंडा राज येऊ नये. जर गुंडा राज आला तर अनेक लफडे लफडे लफडे, निकाले गे कपडे फिर भी सपडे, लफडे पे लफडे होण्याची भीती असते. म्हणून शिक्षण अधिकाऱ्यांनी, अरे जरा पगारी भरपूर आहेत तुम्हाला, शेण खाता का? कशासाठी तुम्हाला फाईल अपलोड करायला पैसे लागतात? एक जिल्हा असा नाही, 99.991 सहस्त्रबुद्धे सोडले, एकही शिक्षण अधिकारी हा मिस्टर क्लीन म्हणून ओळखला जात नाही. त्याला सर्वजण नतमस्तक होतात. आणि म्हणून या शिक्षणाच्या बाजारीकरणापासून प्राध्यापकाला जातीच्या निकषावर, प्राध्यापकाला आणखीन कुठल्या तरी निकषावर न समजता दयानंदाचं पावित्र्य, महात्मा बसवेश्वराचं पावित्र्य, छत्रपती शिवाजी राजेंचं पावित्र्य, सरस्वती भुवनचं पावित्र्य, योगेश्वरीचं पावित्र्य हे जतन करा. अराजकतेपासून शिक्षणाला वाचवा. माहितीचा अधिकार मागितला, कशामुळे SP कडे कलेक्टरकडे तक्रारी? अरे कर नाही तो डर काय को? तुम्ही चोऱ्या करत नाही, तुमचं सगळं बरोबर आहे, मग काय म्हणून म्हणता आम्हाला माहितीच्या अधिकारात त्रास देतात?
कुस्करून खाता तेव्हा कसं वाटतं? खोटी माहिती देऊ नका ना, तारीख पे तारीख का वाढते? हे सारे प्रश्न पाहत असताना बॉस, अब हम निकले हैं किधर? जन्म गावाकडून, मृत्यू गावाकडून. आणि एक सांगतो, रामेश्वर बद्दल ला खरेदी करणारा पैदा व्हायचा आहे. 18 नक्या खेत्र राख्यानी होणार नाही. आणि पुन्हा दम असेल ना, अरे मारो यार मारो, भगवान तुमको नहीं छोड़ेगा, कुत्ते के मौत मारेगा, इतना ख्याल में रखना. धन्यवाद. मराठवाडा नेता यूट्यूब शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.